नमस्कार. आज आपण पुण्यातल्या एका अ, मोठ्या जमीन व्यवहारामुळे जे राजकीय वादळ उठलंय त्याबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. हे प्रकरण थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी जोडलं गेलंय आणि त्यामुळे ते जास्तच संवेदनशील झालंय.
अगदी. आरोप खूप गंभीर आहेत. तर सुरुवात करूया मूळ मुद्द्यापासून. ही जमीन नेमकी कुठे आहे आणि काय आहे हा व्यवहार?
ही जमीन आहे पुण्याजवळच्या मुन्हा परिसरात. सुमारे चाळीस एकर जमीन आहे ही.
चाळीस एकर, मोठी जागा आहे.
हो, आणि ह्याच जमिनीचं बाजारमूल्य म्हणजे मार्केट व्हॅल्यू अंदाजे एक हजार आठशे कोटी रुपये असल्याचं बोललं जातंय.
अठराशे कोटी, बापरे!
हो, पण गंमत अशी आहे की Amedia holdings L L P नावाची एक कंपनी आहे.
अमेडिया होल्डिंग्स?
हो, एल एल पी. हो, तर ह्या कंपनीने ही जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप आहे.
फक्त तीनशे कोटी?
हं.
म्हणजे जवळजवळ पंधराशे कोटी कमी.
एक्झॅक्टली. हा पहिला मोठा आरोप आणि दुसरा, जो कदाचित त्याहूनही गंभीर आहे, तो म्हणजे स्टॅम्प ड्युटीचा.
अच्छा, तो काय आहे?
कोट्यावधी रुपयांचं मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरायला हवी होती, पण ती चुकून केवळ पाचशे रुपये भरल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केलाय.
काय सांगताय, पाचशे रुपये? हे तर म्हणजे अविश्वसनीय वाटतंय.
खरंय. आणि या व्यवहाराला आणखी एक कायदेशीर अडचण आहे. ही जमीन महार वतनाची आहे असं सांगितलं जातंय.
महार वतन जमीन म्हणजे त्याचा काय परिणाम होतो?
वतन जमिनी म्हणजे कसं आहे, त्या ऐतिहासिक कारणांसाठी दिलेल्या असतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमांनुसार अशा जमिनींची विक्री करता येत नाही.
म्हणजे ती विकणे हेच मुळात बेकायदेशीर आहे.
अगदी बरोबर. त्यामुळे इथे दुहेरी आरोप आहेत. एक तर नियमबाह्य विक्री आणि ती सुद्धा अत्यंत कमी किमतीत आणि स्टॅम्प ड्युटी चुकवून.
यामुळेच मग राजकारण तापणारच. विरोधी पक्षांनी काय भूमिका घेतली?
साहजिकच वातावरण तापलं. विरोधी पक्षांनी थेट अजित पवारांचा राजीनाम्याची मागणी केली. काही जण याला राजकीय भूकंप वगैरे सुद्धा म्हणाले.
बर, मग सरकारकडून काही कारवाई झाली का? मुख्यमंत्र्यांनी काही पावलं उचलली?
हो, लगेच. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले.
चौकशीचे आदेश.
हो, आणि इतकंच नाही तर पुणे तहसीलदार आणि संबंधित दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार यांच्यासह काही अधिकाऱ्यांना निलंबितही करण्यात आलं. संगनमताचा संशय आहे यात.
म्हणजे प्रशासकीय पातळीवर कारवाई झाली, पण कायदेशीर बाजू काय म्हणते? पोलीस तक्रार वगैरे?
हो, ती सुद्धा झाली आहे. पुणे पोलिसांनी फसवणूक आणि मुद्रांक शुल्क चुकवलं प्रकरणी गुन्हा दाखल केलाय, म्हणजे एफ आय आर नोंदवलाय.
एफ I आरमध्ये कोणाची नावं आहेत?
यात अमेडिया होल्डिंग्सचे भागीदार दिग्विजय पाटील, कुलमुखत्यारपत्रधारक म्हणजे power of attorney holder Sheetal Tejwani आणि निलंबित झालेले दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांची नावं आहेत.
पण पार्थ पवारांचं नाव नाहीये यात.
नाही, सध्या तरी एफ I आरमध्ये त्यांचं नाव नाही. असं सांगितलं जातंय की कागदपत्रांवर त्यांची सही नसल्यामुळे नाव वगळलं आहे.
अच्छा, पण सही नसली तरी संबंध असू शकतोच ना? चौकशीत हे समोर येईल का?
हो, तो तपासाचा भाग आहे, पण सध्या तरी कायदेशीरदृष्ट्या एफ I आरमध्ये नाव नाही. या सगळ्या गदारोळानंतर अजित पवारांनी स्वतः पत्रकार परिषद घेतली.
काय म्हणाले ते? त्यांनी काय स्पष्टीकरण दिलं?
त्यांनी या व्यवहाराशी आपला किंवा कुटुंबाचा थेट संबंध नसल्याचं सांगितलं आणि सर्वात मोठी घोषणा केली की हा संपूर्ण जमीन व्यवहारच रद्द करत आहोत.
व्यवहार रद्द? अच्छा.
हो, ते म्हणाले की कंपनीकडून एक रुपयाचाही व्यवहार झालेला नाही, त्यामुळे सगळा व्यवहारच रद्द.
पण व्यवहार रद्द केला म्हणजे प्रकरण संपलं असं म्हणता येईल का, की चौकशी सुरूच राहील?
नाही, प्रकरण संपलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलंय, व्यवहार रद्द झाला तरी जो गुन्हा दाखल आहे, म्हणजे क्रिमिनल केस, त्याचा तपास थांबणार नाही.
म्हणजे चौकशी समिती वगैरे नेमली आहे का?
हो, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव आहेत विकास खारगे. त्यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली आहे. त्यांना महिनाभरात अहवाल द्यायला सांगितलंय.
आणि अहवाल आल्यावर?
मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
म्हणजे सरकार कारवाई करण्याच्या मूडमध्ये दिसतंय. पण विरोधी पक्ष काय म्हणतात? ते समाधानी आहेत का व्यवहार रद्द केल्याने?
अजिबात नाही. विरोधी पक्षांचे प्रश्न अजूनही कायम आहेत. अंबादास दानवेंचे एक वाक्य खूप चर्चेत आलं, चोराने चोरीचा ऐवज परत केला म्हणून चोरी थांबत नाही.
हम्म, म्हणजे त्यांचा रोख मूळ गुन्ह्यावर आहे.
बरोबर. ते अजूनही विचारत आहेत की पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही किंवा हे प्रकरण ईडीकडे म्हणजे अंमलबजावणी संचालनालयाकडे तपासासाठी का दिलं जात नाही, असे प्रश्न ते मुख्यमंत्र्यांना विचारत आहेत असं समजते.
हे अर्थातच विरोधी पक्षांचे आरोप आणि त्यांची मागणी आहे.
हो, तर सध्याची परिस्थिती अशी आहे की व्यवहार रद्द झालाय, पण चौकशी सुरू आहे. पोलीस तपासही आणि उच्चस्तरीय समितीचाही. आता यातून पुढे काय सत्य बाहेर येतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे.
नक्कीच. आणि हे सगळं प्रकरण बघताना एक मोठा प्रश्न उरतोच मनात. म्हणजे ठीक आहे, व्यवहार रद्द झाला, पण मुळात असा व्यवहार सुरू होणं, त्यासाठी नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप होणं आणि मग एवढ्या मोठ्या पदावरील व्यक्तीच्या कुटुंबाचं नाव त्यात येणं आणि मग सरकारला चौकशी समिती नेमावी लागणं, हे सगळं आपल्याकडच्या मोठ्या जमीन व्यवहारांमधल्या पारदर्शकतेवर आणि जबाबदारी निश्चित करण्याच्या प्रक्रियेवर खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतं, नाही का?
हो. अगदी. विशेषतः जेव्हा त्यात राजकीय वजन असलेल्या व्यक्तींचा संबंध येतो तेव्हा हे प्रश्न जास्तच गंभीर बनतात. यावर खरंच विचार व्हायला हवा.